अरे किती वेळ घेतो प्रतीक तू तयार व्हायला?
तुम्हीच पाहिजे.
हा?
माणसाने कुठे पण जाताना इम्प्रेशन पडला पाहिजे, त्यासाठी थोडा वेळ लागतो.
अरे पण मग किती वेळ, एक लेडीजला सुद्धा एवढा वेळ लागणार नाही तयार व्हायला. एक तास झाला नटू राहिला.
एक तास?
मग?
आता आलो आंघोळ करून मी.
हो, पण त्याच्या आधी आईस लाव, हे लाव, ते लाव. झालं का आता फायनली? चला. हे हिरो हिरा लाल केव्हाचे तयार होऊन फिरू राहिले, बातम्या बघत बघत चाललंय यांचं.
नक्कीच आपण जर का पाहायचं तर विकास प्रकल्पाचं आपल्याला उद्घाटन होताना पाहायला.
तू बी ग्रीन घातला, मी बी ग्रीन घातला.
चांगला आहे ना मग, ग्रीन कलर चांगला आहे, तू दिसतोय.
हाय गाईज.
काय गुड मॉर्निंग वगैरे.
Good morning, good morning.
हां चला जा निघा, का शर्ट घाला हो बाप्पा. आणि हो, मी जिथे बसून व्हॉइस ओव्हर करते तर खूप आवाज आहे, त्याबद्दल मी पहिलेच तुम्हाला सॉरी म्हणते. तर आज गुरुवार आहे आणि उद्या अष्टमी आहे. तर असं तर आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे ना तो कायम स्वच्छ असला पाहिजे. रोज पुसला तर त्याचे खूपच छान असे फायदे आहेत, म्हणजे खूप पॉझिटिव्हिटी राहते, लक्ष्मी वास करते. परंतु नाही रोज शक्य झालं तर ॲटलिस्ट सोमवार, गुरुवार किंवा असा काही शुभ दिवस असतो त्यावेळेस आपण आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ केला पाहिजे. तर मी पण नेहमी गुरुवार, सोमवार किंवा आपला सण असतो तेव्हा दरवाजा क्लीन करत असते. तर इथे मी माझ्या घराचा जो दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घेते. आणि हो, माझ्या ह्या घराला ना उंबरा नाही आहे आणि ती प्लेट पण लावलेली नाही आहे. आणि कसं भाड्याचं असल्यामुळे मग आपण असं काही करतही नाही, काही लोकांना नाही चालत आपण काही केलेलं. तर तसं आम्ही त्यांना विचारलं नाही, गुरुजीच येते ओनर, तर विचारलं तर होही म्हणतील. पण मग जे आहे आता उंबरा जिथे असतो तिथली जी जागा आहे ती मी स्वच्छ पुसून घेतली. आणि त्याच्यानंतर कुंकू कालवून मेन दारावर मी कुंकवाने स्वस्तिक करते. स्वस्तिक हे दारावर असलंच पाहिजे. आणि इथून मागे ना मी गणपती बाप्पा घराच्या बाहेर लावायची. तर मग मी बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं की असं घराच्या बाहेर गणपती बाप्पा लावू नये, म्हणजे घराकडे त्यांची पाठ होते. म्हणून तुम्ही जर बघितलं असेल तर ह्या घरामध्ये मी गणपती बाप्पांचा जो असा फोटो आहे ना तो मी आतल्या साईडला लावला आहे. आतमध्ये गणपती बाप्पा प्रवेश करताय अशा पद्धतीने लावला आहे. आणि जेव्हा पण मी सकाळ संध्याकाळ देवांची आरती करते ना त्या बाप्पावाला पण आरती धूप दीप दाखवत असते. तर कालवलेल्या कुंकवाने मी इथे स्वस्तिक काढते. आता आजकाल कसं कुंकूमध्ये पण खूप केमिकल असतं, तर फर्स्ट टाईम जेव्हा मी कुंकवाने स्वस्तिक काढलं होतं ना ते मिटलंच गेलं नाही, ते अजूनही तसंच आहे. तर मी प्रत्येक वेळेस मग त्याच्यावरच आपण म्हणतो ना गिरवते, तर त्याच्यावरच परत नवीन भिजवलेलं कुंकू घेऊन गिरवते आणि ते जे स्वस्तिक आहे ते असं ठळक काढते. तर इथे दारालाच 3 स्वस्तिक होता, मग देव्हाऱ्यामध्ये पण आहे स्वस्तिक. तर 4-5 स्वस्तिक हे आपल्या घरात असलेच पाहिजे. मी उंबऱ्यावर असं स्वस्तिक काढून नमस्कार केला आणि मग घरामध्ये देवांची सगळी पूजा आरती वगैरे मंत्रपुष्पांजली आणि आरत्या झाल्यानंतर मी संपूर्ण घराला अशा पद्धतीने धूप दाखवत असते.
याच्याने काय होतं, आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी असते किंवा काही दोष असतील त्या जागेला, ते सगळे निघून जायला मदत होते. म्हणून मी बऱ्याचदा संपूर्ण घरभर फिरते आरती घेऊन जेव्हा. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझी पूजा वगैरे करून झाली आणि प्रशांतजी आणि प्रतीक त्यांना एका कंपनीमध्ये जायचं होतं, तर त्यांना घाई होती, तर मी पहिले त्यांना ब्रेकफास्ट वगैरे पोहे वगैरे करून दिले आणि ब्रेकफास्ट करून ते गेले. मला घरामध्ये कोणी नसताना पूजा करायला आवडतं, कारण की शांततेत पूजा होती, कोणीच काही डिस्टर्ब करत नाही. नाही तर मग आपले प्रशांतजींचा ABP माझा चालू असतं, कुठे फोन वाजत असता, कुठे काय काय. आणि माझं मग मी गणपती स्तोत्र, श्रीसूक्त, त्यानंतर शंकर बावणी, शंकर महाराजांची बावणी, ज्या ज्या माझ्या तोंडपाठ गोष्टी ना त्या सगळ्या म्हणत म्हणत मी देवांची पूजा करत असते. आणि जी एक प्रार्थना आहे ती मी कंटिन्यू म्हणत असते, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे. आणि छान वाटतं मला शांततेत पूजा वगैरे करून झाली की. तर आता स्वयंपाक करायचा आहे, तर स्वयंपाकात मी प्रतीकला सकाळीच विचारलं की वांग्याचं भरीत करू की हुसळ, तर तो बोलला हुसळ. तर आता हुसळ प्रतीकसाठी कोरडी काढायची आणि प्रशांतजींना पातळ करायची आणि त्याच्याबरोबर भाकरी. तर आता चला मी स्वयंपाक करून घेते. एकीकडे मशीन पण झालंय, पण आधी स्वयंपाक करते, कारण बाहेरचे कपडेच अजून वाळलेले नाही, सारखा पाऊस पडतोय. आता पाऊस नाही पण वातावरण पूर्ण असं थंड आहे, त्यामुळे ते कपडे काढू शकत नाही, म्हणून मशीन झालेले बादलीत काढून ठेवले मी. दुपारी कधीतरी त्या कपड्यांना जरा ऊन लागलं की मग ते कपडे काढून घेईल आणि मग हे वाळत टाकेल. तर आता सगळ्यात पहिले स्वयंपाक करून घेते. प्रशांतजींचं काहीतरी ऑर्डर आली आहे, बहुतेक त्यांनी सॉक्स ऑर्डर केले होते, तर ते सॉक्स आलेले आहेत त्यांचे. घेणं गरजेचंच होतं. खूप त्यांचे सॉक्स हरवले इथून बाल्कनीतून पडून पडून एक एक. आता संध्याकाळची वेळ आहे, लक्ष्मी येण्याची वेळ आहे आणि मी देवांसमोरच बसलेली आहे. जस्ट माझे शिवलीलामृतचे 2 अध्याय वाचून झाले. असं होतं ना, आपण जेव्हा देवाचं खूप करतो आणि आपल्या जीवनामध्ये काही अडीअडचणी आल्या, काही प्रॉब्लेम आले, तर आपल्याला कुठे ना कुठे असं वाटतं की भगवंता मी कुठं चुकते बुवा, किंवा एवढं मी तुझी सेवा करते तरी तुला का माझी दया येत नाही. किंवा आपण असं पण ऐकलेलं आहे की जे खूप देवाचं करतात तर देव त्यांची जास्त परीक्षा बघतात बुवा, असं सुद्धा आपण ऐकून आहोत नाही का, असं कोणी कोणी बोलतं कोणाकोणाच्या तोंडून. किंवा मग आपल्याला आपल्या आजूबाजू असे काही उदाहरण आपण समाजामध्ये बघत असतो, आजूबाजू बघत असतो की म्हणजे ते लोक जे करत असतात ते सगळ्यांनाच दिसत असतं. की मग आपल्याला काही लोकांबद्दल आपल्या मनात असे प्रश्न उठतात किंवा त्यांचे आपल्याला वैयक्तिक काही वाईट अनुभव असतात की एखादी व्यक्ती वाईट आहे बुवा, त्या व्यक्तीचे आपल्याला वाईट अनुभव आहे, इतर 4 लोकांना वाईट अनुभव आहे, परंतु ती व्यक्ती तिच्या जीवनामध्ये खूप यशस्वी होते, खूप सक्सेस होते, खूप चांगलं आहे बुवा सगळं. मग आपल्याला त्या व्यक्तीबद्दल माहिती असते की ही व्यक्ती कशी आहे बुवा, कारण की आपल्याला खराब अनुभव आलेले असतात त्या व्यक्तीचे. मग आपल्याला कुठेतरी असं वाटतं की ही व्यक्ती चुकीची असताना सुद्धा हिचं सगळं कसं व्यवस्थित आहे बुवा, नाही का, की हिचं कसं सगळं चांगलं घडतं. कुठे ना कुठे आपली मानवाची प्रवृत्ती किंवा वृत्ती म्हणूया ती असतेच, की आपल्या मनात असं येतं की ही व्यक्ती अशी अशी आहे, वाईट आहे, चुकीची आहे, तरी हिचं कसं बुवा सगळं बरोबर आहे. किंवा मग काही लोकांचे असे काही बिझनेस असतात, असे काही व्यवसाय असतात, तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं आहे, तर ते चुकीचे असतात, ज्याला समाज मान्यता नाही देत किंवा ते चुकीचेच असतात, त्याच्यापासून इतर लोकांचंही नुकसानच असतं. असा काही ते बिझनेस व्यापार घेऊन बसलेले असतात आणि त्यांची खूप प्रगती होत असते, त्यांच्याकडे भरपूर पैसा, बंगला, गाडी, पैसा, सोनं, नाणं, बँक बॅलन्स, खूप मजा असते. मग जे खूप सरळ मार्गाने जीवन जगणारे लोकं असताना, सरळ कष्ट करून आपापल्या मार्गाने जीवन जगणारे लोकं असताना त्यांना असं वाटतं की कसं आहे बुवा तू देवा, हे अशा पद्धतीचं यांचा व्यापार आहे, अशा पद्धतीचं यांचं पैसे कमवणं आहे, चुकीच्या मार्गाने हे लोकं पैसे कमवत आहे, तरीसुद्धा हे किती मजा करताय जीवनामध्ये, सगळं आयशो आराम उपभोगताय, यांच्याकडे जे नाही ते, आणि मी कष्टाने जीवन व्यतीत करतोय, माझ्या परीने मी प्रयत्न करतोय, करते, तर मला तू माझी तू एवढी परीक्षा बघतो आणि एवढे माझ्या जीवनामध्ये अडथळे आहेत, प्रॉब्लेम आहेत असं वाटतं. आणि ते वाटणं साहजिक आहे, वाटतं आपल्याला. परंतु याच्यामध्ये काय असतं तर आपल्या पूर्वजन्माचं काही आपले कर्म असतात. चांगले कर्म असले तर आपल्याला ह्या जन्मात चांगलं जीवन भोगायला मिळतं आणि वाईट कर्म असले तर आपल्याला वाईट दिवस बघावे लागतात. असंच आपण आपल्या मनाला समजून घेतलं पाहिजे. आता मी काय कोणी खूप हुशार नाही लागून चालले, पण जेव्हा अशा प्रश्नांनी आपण बेचैन होतो, होतोच, मला माहिती आहे होतो, आणि आपल्याला उत्तर मिळत नाही, तेव्हा आपण आपल्या स्वतःच्या मनाला काय समजवायचं की ती व्यक्ती आत्ता आपल्याला दिसते की ती चुकीचं वागते, तरीसुद्धा ती खूपच सुख उपभोगते किंवा ती एक चुकीची व्यक्ती आहे, चुकीची मानसिकता आहे, चुकीची विचारसरणी असलेली व्यक्ती आहे किंवा चुकीचा व्यवसाय करणारी व्यक्ती आहे, जे काही असेल XYZ, परंतु ती खूप सुखात आहे, तिचं सगळं व्यवस्थित आहे. का तर तिचे पूर्वजन्मीचे कर्म खूप चांगले असणार आहे, तिचं पूर्वजन्मीचे काही पुण्य असणार आहे जे ती ह्या जन्मामध्ये उपभोगते. आणि आपल्या वाट्याला काही दुःख आहे, काही यातना आहे, काही अडीअडचणी आहे, काही प्रॉब्लेम आहे, तर आपल्या पूर्वजन्मीचं काहीतरी भोगायचं बाकी आहे, ते आपण भोगतोय. असंच मी सांगेल की असंच आपण आपल्या मनाला समजून सांगायचं, खूप त्रास नाही करून घ्यायचा. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, जीवन म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी आल्याच, म्हणजे नाही का, आपण सगळ्याच गोष्टी सोशल मीडियावर नाही सांगत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम असतात, कष्ट असतात, समस्या असतात, अडीअडचणी असतात. पण मग आपण जेव्हा असं स्वतःला पटवतो ना की हे माझ्याच कुठल्या तरी चुकीच्या कर्मांमुळे हे घडतंय, तर आपल्याला जास्त त्याचा त्रास होत नाही. आणि आपणही असं म्हणायचं की ठीक आहे, देव माझी परीक्षा बघतोय, बघू दे देवाला किती परीक्षा बघतो, मी पण माझ्या परीक्षेत 100% मार्कांनी पास होण्याचा प्रयत्न करेल. आणि आपण आहे त्या परिस्थितीत पण आनंदी राहायचं आणि काही झालं तरी परमेश्वराचं नामस्मरण, पूजा पाठ, पारायण, जे काही आहे चांगल्या गोष्टी, आपले संस्कार कधीच विसरायचं नाही, देवाला कधीच विसरायचं नाही, नामस्मरण करत राहायचं, चांगल्या गोष्टी आत्मसात करण्याचा प्रयत्न करायचा आणि धैर्य ठेवायचं की एक दिवस माझा नक्की येईल आणि मला चांगले दिवस येतील. <laughs> असंच माझ्या डोक्यात विचार येतात. आपलं मन आहे ना, आपण वाचत असतो, आपले नजर वाचनावर असते, तरीसुद्धा डोक्याच्या एका कोपऱ्यात विचारचक्र चालू असतं, जे की मला खूप असं वाटायचं की हे चुकीचं आहे बुवा, मी वाचते तर माझं पूर्ण लक्ष वाचनातच असलं पाहिजे, पण ते मध्येच डायव्हर्ट होतं कुठंतरी, मनाच्या एका कोपऱ्यात वेगळेच विचार चालू असतात. आणि अशी काहीतरी एक विचार, एक घटना माझ्या डोळ्यासमोर येऊन गेली, एक उदाहरण माझ्या डोळ्यासमोर येऊन गेलं, म्हणून तुम्हाला सांगावं असं वाटलं, म्हणून सांगितलं. तर संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहे. आता मी माझ्यासाठी राईस बनवते. हो, मी सध्या मला जो काही त्रास होता मागे खूप सगळ्या मैत्रिणींनी जवळजवळ 300-350 कमेंट केलेले, खूप मी तुमची आभारी आहे आणि बऱ्याच जणींनी मला खाण्याबद्दल सांगितलं आहे. तर माझं हेच प्रयत्न आहे की हा जो काही त्रास आहे एकदाचा मुळासकट याचा नायनाट व्हावा, म्हणून मला थोड्या दिवस साधं जेवण पथ्य पाळून ते मी करते. तर साधं जेवते मी, बिना तिखटचं जास्त खात नाही आहे. तर मी माझ्यासाठी राईस बनवणार आहे आणि मग प्रशांतजी आणि प्रतीक यांच्यासाठी काय स्वयंपाक करायचा काय नाही ते अजून काय ठरवले नाही. बघते, आरत्या वगैरे सगळ्या करून झाल्या आहे, माझी संध्याकाळची छान अशी पूजा वगैरे करून झाली. चला, आपले पवार साहेब 5th फ्लोअरला स्विमिंग पूलच्या तिथे बसलेले आणि मला त्यांनी बोलवलं आहे, तर मी पण चालली आता त्यांना कंपनी द्यायला. त्यांना म्हटलं स्वयंपाक कधी करू, ते बोलले मी आल्यावर 5 मिनिटात स्वयंपाक करून घेईल म्हणे. तर मी चालली आता प्रशांतजींकडे 5th फ्लोअरला, बसू जरा वेळ म्हटलं आणि येऊ मग वर. असं तिकडे बसले साहेब चेअरवर. आणि हे बघा इथे आपले पवार साहेब मस्तपैकी बसले छान स्विमिंग पूलच्या तिथे. आणि मी काय करत होते माहिती आहे, तुमचा कॉल आला तेव्हा जेवण करत होती, डिनर. पण तो राईस खूपच मोकळा शिजतो, म्हणजे दूध भात खाता आणि मजा नाही येत. इंद्रायणी राईस बरोबर दूध भात खायला जी मजा येते ना ती त्या तांदळाबरोबर नाही येत. तर कसं तरी मी गूळ कालवून खाल्लं. जाऊन आले का तुम्ही मठामध्ये? चंदन तिथेच लावलं का? बोला, कशासाठी बोलवलं मला? रोमॅन्टिक डेटवर बोलवलं का तुम्ही मला? डेटवर बोलवलं का?
काय करणार घरामध्ये तुम्ही?
मी गेली खाली, बसली टेबल आणि चेअर तिथे स्विमिंग पूलच्या तिथे, आणि आमच्या बाजूच्या टेबलवर 4 लोक बसलेले होते. मी प्रशांतजींच्या अपोजिट बसली. प्रशांतजींनी मला खाली बोलवलं आणि ते कंटिन्यू त्या लोकांकडे बघत होते त्यांच्या. हे बघा प्रतीक मला फुल देतोय गाईज. Thank you Pratik.
आणि हे फुल कोणतं आहे? ॲक्च्युली सोसायट्यांमध्ये फूल तोडणं अलाउड नसतं, पण खूप सगळे फुलं आहे आमच्या सोसायटीत. आणि मी म्हटलं ठीक आहे ना, एक तोडल्याने काय होणार आहे. तर मी हे एक फूल तोडलं आणि मी ते प्रशांतजींना दिलं आणि मी ते जरा वेगळ्या पद्धतीने दिलं. तर कसं दिलं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, माझ्या चॅनलवर शॉर्ट्स आहे मी अपलोड केलेला, तो बघायचा आहे आणि त्या शॉर्ट्सला खूप सारं काय द्यायचं आहे, प्रेम. ओके. आणि प्रतीक मला बोलला, मम्मा तू मला राईस पनीर राईस फ्राय करून दे <laughs> जे पण काही. तर त्याला म्हटलं अरे व्हेजिटेबल नाही आहे. आणि हे माझे दोन्ही मुलं ना राईस फ्रायमध्ये आपण जे पण व्हेजिटेबल टाकतो ना लहानपणापासून, असं प्रतीक तर खातो बा काही काही बऱ्यापैकी भाज्या, परंतु राईस फ्रायमधल्या भाज्या ते काढून ठेवता खाताना. मग तो बोलला नाही नाही असंही मला पनीरच पाहिजे. तर म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे चला, आता घरामध्ये जे आहे 2-4 वस्तू त्याचा वापर करून मी त्याच्यासाठी इथे राईस पनीर फ्राय बनवते. जसं की मी तेल गरम झाल्यावर काही नाही लसूण टाकला, मोहरी टाकल्या, जिरं टाकलं, कांदा, गाजर, हिरवी मिरची टाकली उभी कट करून. आणि मी जिऱ्याचं पाकीट किराणाच्या पिशवीमधून काढत काढत कांदा माझा जरा जास्तच ब्राऊन होऊन गेला, परंतु ठीक आहे, कारण की पहिल्या वस्तू संपल्याशिवाय मी नवीन वस्तू भरत नाही बरण्यांमध्ये. ही माझ्याकडे ना लसूण आणि लाल मिरचीची पेस्ट आहे, ती टाकली थोडीशी, काही डार्क सोया सॉस जो असतो तो टाकला थोडासा. आणि मला वाटलं होतं कोथिंबीर नाही, कढीपत्ता नाही, कसा बनेल नाही कसा नाही, परंतु पनीर होतं जे की प्रतीकला खूप आवडतं. पनीरवर मी मीठ, मिरची, हळद टाकून मॅरिनेट करून ठेवलं होतं जरा वेळ, अर्धा तास आधी, ते ॲड केलं. आणि हा काही बासमती राईस नाही आहे, ॲक्च्युली मी माझ्यासाठी मी बनवला, काहीतरी कोलम वगैरे प्रकार आहे हा राईसचा. आणि मला दूधभात खायचा होता, परंतु तो फारच मोकळा होता, तर ती काही मला मजा नाही आली खातानी, परंतु मी खाऊनही बराच उरला होता. तो आधी बोलला होता मुगाचे घावण खाईल, पण नंतर त्याचा मूड चेंज झाला आणि त्याच्यासाठी मग मी हा राईस पनीर फ्राय बनवला, ज्याला की खूप काही नाही घातलं, परंतु टेस्ट खूप छान झाली.
आणि आत्ता रात्रीचे 11:45 वाजले. असेच मी जरा कामं करत होते, म्हणून मला इतकं लेट झालं. प्रशांतजी झोपले केव्हाचे, प्रतीक त्याच्या रूममध्ये झोप लागली की नाही त्याला माहीत नाही मला अजून. पण म्हटलं चला आपण ह्या व्हिडिओचा एंड इथे करू. तर आजचा व्हिडिओचा शेवट मी इथे करते. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.